आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहे 44 गुंठ्याची चिपळूण गुहागर हायवे टच एक ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, गाव चिखली, तालुका गुहागर आणि जिल्हा रत्नागिरी. या ठिकाणी या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही कमर्शियल पर्पजसाठी करू शकता, कारण की शृंगारतळी इथून 4 किलोमीटर तर गुहागर बीच आपल्या या साईटपासून 17 किलोमीटर इतक्या जवळच्या अंतरावरती आहे. क्लिअर टायटल आणि सिंगल ओनर क्लास 1 अशी प्रॉपर्टी आहे. एकच सातबारा आहे आणि जागेचं क्षेत्र आहे सातबाऱ्यावरती 51 गुंठे, पण 7 गुंठे जागा ही हायवेमध्ये गेली असल्यामुळे ती 44 गुंठे ही युजेबल एरिया मिळतोय. जागेचा शेप तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत असेल. जागेमध्ये एक पंप शेड आहे, इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय आलेला आहे, प्लस पाण्यासाठी विहीरसुद्धा आहे. हद्दीवरती गडगा आहे, त्याच्यामुळे ही क्लिअर टायटल, लाल मातीची आणि टेबल प्लॉट, मोठा फ्रंटेज असलेली कमर्शियल पर्पजसाठी वापरात येऊ शकते अशी ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही. ही एक ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे आणि ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी परचेस करण्यासाठी तुमच्या नावाने शेतकरी पुरावा असणे गरजेचे आहे. ते जरी तुमच्या नावाने नसेल तरी आम्ही ते तुम्हाला करून देऊ शकतो. या प्रॉपर्टीचा रेट आहे 1,40,000 पर गुंठा आणि तो फिक्स आहे. तुम्ही जर सबस्क्रायबर असाल तरच तुम्हाला ते दिसणार आहेत, कारण की नॉन सबस्क्रायबरसाठी आम्ही ह्या व्हिडिओ रिलीज करत नाहीये. त्यामुळे लगेच चॅनल सबस्क्राईब करा.